नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 30 वर्षात नगर कोपरगाव म्हणजे नगर शिर्डी या नॅशनल हायवेने गेल्या 30 वर्षात अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले, कारण या रस्त्याने अनेकांचे बळी घेतले. 30 वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर आता या रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि अहिल्यानगर ते सावळवीर या अंतरात एका बाजूच्या गाळ म्हणजे मोऱ्या तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. यापूर्वी युद्ध पातळीवर असं काम कधीही सुरू झालेलं दिसत नाही आणि जे रस्त्याच्या कामाचे जाणकार आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार 30 वर्षानंतर पहिल्यांदाच हे बऱ्यापैकी चांगलं काम चालू आहे. 700 कोटीचं काम घेतलं 515 कोटीला, 26% बिलो काम असूनही असं काम होत असेल तर मग यापूर्वीचे ठेकेदार का पळून गेले? ते का पळून गेले सगळ्यांना माहिती आहे, तो आपला आजचा विषय नाही. पण 26% बिलो काम घेऊनसुद्धा बऱ्यापैकी काम सुरू आहे. मग आज या भागामध्ये आपण याचा धांडोळा घेणार आहोत की 30 वर्षापासून रखडलेला अहिल्यानगर शिर्डी हा रस्ता खड्ड्यातच राहणार की ठणठणीत होणार. मी ज्यावेळेस सकाळमध्ये बातमी दिली की रस्ता गुळगुळीत ठणठणीत होणार तर अनेकांच्या तीव्र आणि निगेटिव्ह प्रतिक्रिया आल्या. म्हणून मी आजचा व्हिडिओ करतो आहे की धानेश स्वामी नावाचे IAS म्हणजे इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेस अशी पदवी घेतलेले एक युवा अधिकारी या महामार्गाच्या कामाचं कंट्रोलिंग करत आहेत आणि त्यांनी अनेक अडथळे, अनेक विरोध, अनेक झंझटीला सामोरं जाऊन या कामातून मार्ग काढला आहे. माझी त्यांची समोरासमोर भेट नाही, पण फोनवरून संपर्क असतो. असा अधिकारी येथे लाभला म्हणून हे जे काम वेगाने सुरू आहे हा त्याचासुद्धा एक इफेक्ट आहे. मी असं म्हणणार नाही की त्यांचाच इफेक्ट आहे, पण त्यांच्या सातत्याने चिकाटीने काढलेल्या मार्गाला त्यांच्या म्हणण्यानुसार या रस्त्यावर एक टोळी कार्यरत आहे आणि तिला सदैव असं वाटत आलं आहे की हे काम होऊ नये. आता ती टोळी कोण हाही आपला आजचा विषय नाही. आता बघा, या रस्त्याचं काम 4 महिने आधीच पूर्ण होणार आहे, म्हणजे पुढच्या डिसेंबरमध्ये हा रस्ता पूर्ण झालेला असेल. वाहतुकीची कोंडी करणाऱ्या कोल्हार पुलाचं काम येत्या 5 महिन्यात पूर्ण होणार आहे. आता विषय असा आहे की 101 मोऱ्या पहिल्यांदाच या रस्त्याला मोऱ्या तयार केल्या जात आहेत. एका बाजूच्या 101 मोऱ्या, दुसऱ्या बाजूनी परत त्याच एक मोऱ्यांचं बांधकाम, म्हणजे असं 200 जवळपास मोऱ्या या कराव्या लागतील. ते करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे ट्रॉफिक एका बाजूने वळवावी लागेल, ट्रॉफिक जाम होणार, अपघात होणार, त्यात बळी जाणार. आणि त्यात जर जड वाहतूक सुरू केली, कारण येत्या 12 डिसेंबरला तिची मुदत संपत आहे, तर या रस्त्यावर मोठा चक्का जाम होईल. आता दिलासा देणारी बाब अशी की शेजारून आता प्रस्तावित सुरत चेन्नई रस्ता 6 लेन होतो आहे. त्यामुळे भविष्यात ही ट्रॉफिक, जड ट्रॉफिक बऱ्यापैकी तिकडून जाईल आणि हा रस्ता 4 लेनच राहील. त्यामुळे याच टेंडरमध्ये दोन्ही बाजूला झाडे लावण्याची सुद्धा व्यवस्था म्हणा किंवा अट घालण्यात आली आहे. ज्यावेळेस या रस्त्यावर पहिला थर पडेल त्याच वेळेस झाडं लावायला देखील सुरुवात होईल. म्हणजे माझ्या मते पुढच्या 2 महिन्यामध्ये झाडे लावायला सुरुवात होईल. शिर्डीत 2 ठिकाणी मॉलमध्ये असतात, विमानतळावर असतात, तसे एक्सेलेटर बसवण्यात येतील. ही मागणी देखील 30 वर्षापासूनची होती. साई भक्तांची फरफट होत होती. जिथे आवश्यक आहे तेथे शहरात आणि अन्य भागात देखील 4 ड्रेनेज केले जात आहेत आणि जमीन सपाटीपासून हा रस्ता 4 फूट अंतरावर, 4 फूट उंचीवरून तयार केला जात आहे. एक चांगला अधिकारी, खमक्या अधिकारी लाभला, तो सगळ्यांना पुरून उरला, म्हणून इथपर्यंत काम आलेलं आहे. जाणकार आणि तज्ज्ञ सांगतात की अडथळा आला नाही तर वर्षभरात रस्ता पूर्ण होईल, हा दावा पटणारा आहे. तो ठणठणीत होईल असंही जाणकारांना वाटतं आहे. आता गेल्या 30 वर्षामध्ये अनेकांचे संसार उद्ध्वस्त करणारा हा रस्ता खरोखरच वर्षभरात मग ट्रॉफिकचे झंझट आहे, अपघातांची भीती आहे, एकेरी वाहतूक होणार आहे, तरीही येत्या वर्षभरात पूर्ण होईल, यात नवीन काही अडथळा येणार नाही अशी आपण साईंकडे प्रार्थना करूया. आणि मी जे या रस्त्याच्या बिहाइंड the curtain जी कहाणी आहे ती जी मी तुम्हाला सांगितली ती जर आपणास आवडली असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.